ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम, समास सातवा सगुण भजन नाम. श्रीराम समर्थ. ज्ञाने दृश्य मिथ्या झाले, तरी का पाहिजे भजन केले, तेने काय प्राप्त झाले हे मज निरूपावे. ज्ञानाहून श्रेष्ठ असेना, तरी का पाहिजे उपासना, उपासनेने जना काय प्राप्त. मुख्य सार ते निर्गुण, तेथे दिसेनाची सगुण, भजन केले याचा गुण मज निरोपावा. जे समस्त नाशिवंत त्यासी भजावे की निमित्त, सत्य सांडूनी असत्य कोणे भजावे. असत्याचा प्रत्यय आला तरी मग नेमका लागला, सत्य सांडूनी गलबला कासया करावा. निर्गुणाने मोक्ष होतो, प्रत्यक्ष प्रत्यया येतो, सगुण काय देऊ पाहतो सांगा स्वामी. सगुण नाशिवंत ऐसे सांगता, पुन्हा भजन करावे म्हणता, तरी कशासाठी आता भजन करू. स्वामीचे भिडेने बोलवेना, एरवी ते काहीच मानेना. साध्यची झाली या साधना का प्रवर्तावे, ऐसे श्रोतियाचे बोलणे, शब्द बोले निर्बुजलेपणे. याचे उत्तर ऐकणे मने वक्ता. गुरुचे वचन प्रतिपाळणे हे मुख्य परमार्थाचे लक्षण. वचनभंग करिता विलक्षण सहजची झाले. म्हणून आज्ञेसी वंदावे, सगुण भजन मानावे. श्रोता म्हणे हे देवे का प्रयोजले, काय मानिला उपकार, कोण झाला साक्षात्कार, किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसिले देवे. होणार हे तो पालटेना, भजन काये करावे जना. हे तो पाहता अनुमाना काहीच नये. स्वामीची आज्ञा प्रमाण कोण करील अप्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरोपावा. वक्ता म्हणे सावधपणे सांग ज्ञानाची लक्षणे, तुझ काही लागे करणे किंवा नाही. करणे लागे भोजन, करणे लागे उदकप्राशन, मळमूत्र त्याग लक्षण तेही सुटेना. जनाचे समाधान राहावे, आपुले पारिके ओळखावे, आणि भजनची मोडावी हे कोण ज्ञान. ज्ञान विवेके मिथ्या झाले, परंतु अवघे नाही टाकिले, तरी मग भजनासी काय केले सांग बापा.
साहीभास लोटांगणी नीचासारखे व्हावे आणि देवास न मानावे हे कोणते ज्ञान. हरिहर ब्रह्मादिक हे जयाचे आज्ञाधारक. तू एक मानवी रंक भजेसीना तरी काय गेले. आमुचे कुळी रघुनाथ रघुनाथे अमुचा परमार्थ. जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता. त्याचे आम्ही सेवक जन सेविका करता झाले ज्ञान. तेथे अभाव धरिता पतन पाविजेल की. गुरु सांगती सारासार त्यास कैसे धरा म्हणावे असार. तुझ काय सांगणे विचार शहाणे जाणती. समर्थाचे मनीचे तुटे तेची जाणावे अदृश्य खोटे. राज्यपणापासून करंटे चेविले जैसे. मी थोर वाटे मनी तो नव्हे ब्रह्मज्ञानी. विचार पाहता देहाभिमानी प्रत्यक्ष दिसे. वस्तू भजन करीना नाना ऐसे ही म्हणेना. तरी हे जाणावी कल्पना दडोन राहिली. ना ते ज्ञान ना ते भजन उगाची आला देहाभिमान. येथे नाही अनुमान प्रत्यय तुझा. तरी आता ऐसे न करावे रघुनाथ भजनी लागावे. तेणेचे ज्ञान बोलावे चळेना ऐसे. करी दुर्जनाचा संहार भक्तजनासी आधार. ऐसा तो चमत्कार रोकडा चाले. मनी धरावे ते होते विघ्न अवघेची नासून जाते. कृपा केली या रघुनाथे प्रचिती येते. रघुनाथ भजने ज्ञान झाले रघुनाथ भजने महत्त्व वाढले. म्हणून या तुवा केले पाहिजे आधी. हे तो आहे सप्रचित आणि तुझ वाटे ना प्रचित. साक्षात्कारे नियमस्थ प्रत्यय करावा. रघुनाथ स्मरून कार्य करावे ते तत्काळची सिद्धी पावावे. कर्ता राम हे असावे अभ्यंतरी. कर्ता राम मी नव्हे आपण ऐसे सगुण निवेदन. निर्गुण ते अनन्य निर्गुणीच होईजे. मी कर्ता ऐसा म्हणता काहीच न घडे सर्वता. प्रचिती पाहसा तरी आता सिगरची आहे. मी कर्ता ऐसे म्हणसी तेने तू कष्टी होती. राम कर्ता म्हणती पावसी यश कीर्ती प्रताप. एका भावनेसाठी देवास पडे तुटी. का ते होय कृपादृष्टी देव कर्ता भावता. आपण आहे दो दिसाचा आणि देव बहुत काळाचा. आपण थोडे ओळखता दैवासी त्रैलोक्य जाणे. या कारणे रघुनाथ भजन त्यासी मानती बहुत जन.
ब्रह्मादिक आदी करून राम भजनी तत्पर. ज्ञानबळे उपासना आम्ही भक्त जरी मानू ना, तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणे. देव उपेक्षी थोरपणे तरी मग त्याचे तो जाणे. अप्रमाण ते श्लाघ्यवाणे नव्हे की श्रेष्ठा. देहासी लागली उपासना आपण विवेके उरेना. ऐसी स्थिती सज्जना अंतेरीची. सखळ मिथ्या होऊन जाते हे रामभजने कळो येते. दृश्य ज्ञानियाच्या मते स्वप्ने जैसे. मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना. दृश्य मिथ्या साधुजना कळो आले. आक्षेप झाला श्रोतियांसी मिथ्या तरी का दिसे आम्हासी. याचे उत्तर पुढीले समासी बोलिली असे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सगुण भजन नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.